मी प्रथमतः सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब आणि महाराष्ट्र बँकेचे सौरभ सिंग साहेब दोघांचेही खूप आभार मानतो. कोरेगाव मतदारसंघामध्ये साधारणतः 1.25 लाख झाडं लावायचा संकल्प आज आम्ही या ठिकाणी केला. आपणा सर्वांना माहिती आहे, कोरेगाव मतदारसंघामध्ये छोट्या गावापासून मोठ्या गावापर्यंत संपूर्ण अंडरग्राऊंड गटर आणि कॉन्क्रिटीकरणाची कामं 90% पूर्ण केलेली आहेत. परंतु याबरोबर एका बाजूला भौतिक विकास करत असताना आपण पंचमहाभूतांना या वसुंधरेला वाचवलं पाहिजे, अशा पद्धतीची माझी आणि जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झाली. जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केली की साहेब, मला जिल्हा नियोजन समितीमधून या कुठल्याही निधीतून 2 टँकर दिले पाहिजेत, कारण तुकाराम महाराजांचे वंशज मोरे महाराज आणि पुसेगाव देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज आणि आमचे संपूर्ण ट्रस्ट, रणधीर जाधव असतील, आमचे बाळासाहेब जाधव असतील, संपूर्ण ट्रस्टचे प्रमुख आहेत सुरेश जाधव असतील, या सगळ्यांनी मिळून एक संकल्प सोडला. ज्या वेळेला लातूर महामार्गाचं, सातारा लातूर महामार्गाचं काम झालं त्यावेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वडाची झाडं किंवा मोठ्या झाडांची कत्तल झाली. त्यावेळेला एका बाजूला आपण भौतिक सुविधा करत असताना आपल्याला झाडं पण लावणं गरजेचं आहे, हा संकल्प सेवागिरी देवस्थान ट्रस्टनं केला. आणि सेवागिरी देवस्थान ट्रस्टने आत्ता 5000 झाडं वडाची आणि पिंपळाची संपूर्ण महामार्गावरती आणि पुसेगावला जोडल्या जाणाऱ्या सगळ्या रस्त्यांवरती लावलेली आहेत. त्याचबरोबर खटावमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती आम्ही ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण रस्ते झालेत, पाणंद रस्ते झालेत किंवा कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, त्या सगळ्या ठिकाणी आज आपण झाडं लावतोय. कोरेगाव मतदारसंघामध्ये 1.25 लाख झाडं लावण्याचा हा संकल्प पूर्ण होणं शक्य नाही आहे, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी मला शब्द दिला की मी संपूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे, आमचं प्रशासन पाठीशी उभं आहे, एवढा चांगला संकल्प आपला आहे तर हे प्रशासन पूर्ण तुमच्याबरोबर उतरून काम करेल. आणि आज आपण पाहताय एखादी बँक सुद्धा यामध्ये सहभागी होत आहे. महाराष्ट्र बँक ही अग्रणी बँक आहे, आज जनतेला सेवा देणारी बँक आहे. मी त्यांचेही खूप आभार मानतो की त्यांनी कलेक्टर साहेबांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी ग्रामपंचायत पुसेगाव आणि ग्रामपंचायत खटाव या दोघांनाही या ठिकाणी एक एक टँकर उपलब्ध करून दिला. निश्चित या ठिकाणी मी शब्द देतो की फार चांगल्या पद्धतीनं निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी आणि झाडांचं संवर्धन करण्यासाठी याचा वापर केला जाईल, शब्द मी या ठिकाणी देतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आपण आत्ताच आदरणीय Mahesh Shinde साहेबांना ऐकलेलं आहे.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला आणि मतदारसंघातील इतर प्रमुख रस्त्यावर वृक्षारोपण केलेलं आहे. वृक्षारोपणाचं महत्त्व पुनश्च एकदा सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे, परंतु वृक्षारोपण करण्याबरोबरच वृक्ष संगोपन करणं ही त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची बाब आहे. आपल्याला माहिती आहे की विकास कामं करत असताना काही वेळेस नाविलाजाने आपल्याला वृक्षतोड करावी लागते, कारण रुंदीकरणामध्ये येणारी झाडं किंवा वाहतुकीला अडथळे येणारी झाडं आपल्याला नाविलाजाने मनावर मोठा दगड ठेवून आपल्याला दूर करावी लागतात. परंतु हे करत असताना त्याच वेळेस निश्चय केला पाहिजे आपण की यापेक्षा जास्त संख्येने आपण झाडं लावली पाहिजेत आणि पूर्वीची जी गर्द वनराई होती किंवा रस्त्याला जी सावली उपलब्ध होती त्या सावलीपासून पांथस्थांना वंचित करता कामा नये. या संकल्पालाच धरून आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला एक सूचना केलेली होती की माझ्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगला उपक्रम आम्ही राबवतोय, परंतु फक्त झाडं लावली तर त्याच्या संगोपनाचा प्रश्न येतो. ग्रामपंचायतची तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे की ते स्वतंत्रपणे खरेदी करून याचं संगोपन करू शकतील, तर त्याला काही मदत करता आली तर तुम्ही निश्चित प्रयत्न करा. तर या आव्हानाला प्रतिसाद म्हणून बँक ऑफ महाराष्ट्राचे सर्व अधिकारी, त्यामध्ये विशेषतः सौरभ सिंगजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी या हाकेला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आज आपल्या सर्वांच्या समक्ष ग्रामपंचायत पुसेगाव आणि ग्रामपंचायत खटाव या दोन्ही ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना या दोन टँकरचं हस्तांतरण केलं जात आहे. या टँकरचा वापर पिण्याच्या पाण्यासाठीही होऊ शकतो, त्याचबरोबर वृक्षांना पाणी घालण्यासाठीही होऊ शकतो, इतर गरजेच्या गोष्टी ज्या ग्रामपंचायतमार्फत केल्या जातात त्याच्यासाठीही होऊ शकतो. त्यामुळे ग्रामपंचायतला एक चांगली मदत या CSRच्या माध्यमातून बँक ऑफ महाराष्ट्राने केलेली आहे. त्यांनी प्रशासनाच्या विनंतीला, माननीय आमदार साहेबांच्या विनंतीला जो काही मान दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि यानंतरही त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये आमच्यासोबत निश्चितपणे सहकार्य करावं, सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो. या वसुंधरा सप्ताहाच्या निमित्तानं सर्व नागरिकांनाही शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांना शक्य आहे त्या त्या ठिकाणी वसुंधरेचं जतन करण्यासाठी, पंचमहाभूताचं जतन करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावेत. सर्वांनी प्रयत्न केले तर हे लक्ष आपल्याला साध्य करण्यामध्ये निश्चित यश येणार आहे आणि पूर्वीप्रमाणेच आपली वसुंधरा, आपली धरती, आपला भाग हा हरित राहील, स्वच्छ राहील, सुंदर राहील आणि राहण्यायोग्य राहील एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.